उन्हाळा सुरू झाला की घरोघरी लगबग सुरू होते ती म्हणजे पुढच्या वर्षी लागणाऱ्या मिरची, मसाले, कुरडया, पापड, पापड्यांची. हे सर्व तर आपण बनवतो, ठीक आहे. हे वर्षभर तसेच छान फ्रेश राहण्यासाठी काय करायचं, त्याच्यात कीड लागू नये म्हणून काय करायला पाहिजे हे सुद्धा जाणून घेणं खूप महत्त्वाचं आहे. चला तर मग आजच्या व्हिडिओमध्ये आपण याबद्दल माहिती मिळवूया. त्यासाठी टीप नंबर एक महत्त्वाचं म्हणजे वर्षभर हे जर प्लास्टिकच्या पिशवीने प्लास्टिकच्या डब्यांमध्ये साठवलं तर ते आरोग्यासाठी घातक असणार आहे. त्यामुळे स्ट्रिक्टली आपण इथे स्टीलचे डबे किंवा काचेच्या बरण्याच वापरणार आहे. या दोघांमध्ये सुद्धा काचेच्या बरण्या जर तुम्ही वापरल्या तर मिरची, मसाले यांचा सुगंध, कलर आणि टेस्ट अगदी आज जसे बनवले आहेत तसेच तुम्हाला एक वर्षभरानंतर, दोन वर्षानंतर सुद्धा ते तसेच लागणार आहेत. टीप नंबर दोन, हे सगळं ज्या बरण्यांमध्ये आपण साठवणार आहे त्या मस्त स्वच्छ घासून आणि कडकडीत उन्हामध्ये वाळवून घ्यायच्या आहेत. बरण्या किंवा डबे हे पूर्णपणे निर्जंतुक झालेले असायला हवेत, त्यामुळे पुढच्या वर्षभर किंवा अगदी पदार्थ संपेपर्यंत तो पदार्थ खराब होत नाही. त्यानंतर लाल मिरची काचेच्या बरणीत भरल्यानंतर त्यामध्ये तेजपत्ता टाकायचा आहे आणि थोडासा हिंगाचा खडा टाकायचा आहे. जो साबूत हिंग येतो त्याचा छोटासा खडा टाकायचा आहे आणि ज्या बरणीच्या झाकणाला आतून गॅस्केट किंवा रिंग असेल ती बरणी इथे आपल्याला वापरायची आहे. बरणीचं झाकण सुद्धा गॅस्केट किंवा रिंगसह कडकडीत उन्हामध्ये वाळवून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर महत्त्वाचं म्हणजे ह्या मिरचीच्या बरण्यांमध्ये किंवा मसाल्याच्या बरण्यांमध्ये एक एक लाकडी चमचा सुद्धा ठेवायचा आहे, जेणेकरून आपल्याला जेव्हा ते रोजच्या वापराला घ्यायचं असेल तर आपला ओला हात किंवा ओला चमचा याच्यामध्ये लागणार नाही आणि मिरची मसाले अगदी वर्षभर छान तसेच टिकून राहतील. धना पावडर साठवताना सुद्धा अगोदर जी माहिती सांगितली तशीच इथे वापरायची आहे, पण धना पावडरमध्ये थोडीशी धना पावडर बरणीमध्ये घातल्यानंतर त्यामध्ये चार ते पाच लवंगा घालायच्या आहेत, ज्या लवंगांना छानपैकी तेल असेल फ्रेश लवंगा इथे वापरायच्या आहेत. त्यावरतून पुन्हा जरा धना पावडर घालायची आहे, वरतून तेजपत्ता सुद्धा तुम्ही घालू शकता आणि झाकण बंद करून ठेवून द्यायचं आहे. तुम्ही म्हणाल की व्हिडिओमध्ये तर तुम्ही सुरुवातीला सांगितलं की प्लास्टिकच्या पिशवीमध्ये, प्लास्टिकच्या डब्यामध्ये मिरची मसाले भरायचे नाही आहेत, तर तुम्ही तर इथे भरलेले आहेत, पण हे मी माझ्या आईकडनं आणलेले आहेत, त्यामुळे ट्रॅव्हलिंगमध्ये काचेच्या बरणीमध्ये आपण हे ठेवू शकत नाही, त्यामुळे तात्पुरते हे मी प्लास्टिकच्या डब्यामध्ये, प्लास्टिकच्या पिशवीमध्ये आणलेले आहेत आणि आणल्यानंतर ते मी लगेचच काचेच्या बरण्यांमध्ये स्टोअर केलेले आहेत. गरम मसाला भरताना सुद्धा तो सुक्या बरणीमध्ये किंवा अगोदर ज्या सगळ्या टिप्स सांगितल्या तसंच करायचे आहे. थोडा मसाला बरणीत भरल्यानंतर याच्यामध्ये तेजपत्ता किंवा चार पाच लवंगा, काळे मिरे घालायचे आहेत आणि वरतून पुन्हा मसाल्याचा थर द्यायचा आहे. आणि सगळ्यात वरती जो आहे आपण थोडासा हिंगाचा, साबूत हिंगाचा खडा याच्यामध्ये घालायचा आहे, वरतून तो चांगला कव्हर करायचा आहे. तसंच यामध्ये उन्हामध्ये सुकवलेला एक लाकडी चमचा सुद्धा ठेवायचा आहे आणि त्याच चमच्याने आपल्याला पाहिजे तसा हा मसाला छोट्या वापरासाठी काढून घ्यायचा आहे, जेणेकरून आपल्या मसाल्याला, मिरचीला ओला हात लागणार नाही आणि ते सर्व छान फ्रेश राहतील, त्याच्यामध्ये किडे वगैरे अजिबात होणार नाही, जाळं होणार नाहीये. हळद पावडर सुद्धा सुक्या उन्हामध्ये वाळवल्या काचेच्या बरणीमध्ये भरायची आहे आणि हवा बंद करून ती पॅक करून ठेवून द्यायची आहे. त्याच्यामुळे तुम्हाला हिंग किंवा तेजपत्ता वगैरे घालण्याची अजिबात आवश्यकता नाहीये, फक्त सुक्का चमचा मात्र आवर्जून वापरायचा आहे. आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.